विश्वासार्ह आणि उत्तरदायी सराफ पेढी असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सने पुण्यातील एरंडवणे येथील कर्वे रोड स्थित त्यांच्या नवीनतम शोरूमच्या उद्घाटनाची अभिमानाने घोषणा केली. ३,७५० चौरस फूट क्षेत्रफळावर पसरलेले हे नवीन विक्री दालन ग्राहकांना विविध डिझाईन आणि शैलींमधील दागिन्यांच्या उत्कृष्ट संग्रहासह जागतिक दर्जाचा खरेदी अनुभव देण्यासाठी विकसित केले गेले आहे. या नवीन दालनाचे उद्घाटन हे ब्रँडच्या अपवादात्मक कारागिरी आणि सेवा वैशिष्ट्यांसह पश्चिम भारतात आपला ठसा वाढवत नेण्याच्या वचनबद्धतेच्या दिशेने पडलेले आणखीन एक पाऊल आहे. हे नवीन शोरूम पश्चिम भारतातील ब्रँडचे 45वे विक्री दालन आहे, ज्यामुळे या प्रदेशात मलाबारची उपस्थिती आणि नेतृत्व आणखी मजबूत बनले आहे. नवीन शोरूमच्या उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुण्यांमध्ये महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि महाराष्ट्राच्या नगरविकास राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ यांच्यासह खासदार श्रीरंगप्पा बारणे, खासदार आणि शिवसेना नेते गजानन कीर्तीकर, खासदार श्रीमती मेधाताई कुलकर्णी, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार हेमंत रासने, महाराष्ट्र विधानसभेचे माजी सदस्य रवींद्र धंगेकर, नगरसेवक श्रीनाथ भिमाले, पृथ्वीराज सुतार यांच्यासह मलाबारच्या व्यवस्थापन पथकातील सदस्य, मौल्यवान ग्राहक आणि हितचिंतक यांची उपस्थिती होती.
आपण आता नवीन शोरूम ओपन झालेला आहे, तर आपण पुणेकरांना आपण डिझाईन्स आणि त्यांना त्या न्यू कलेक्शन देणार आहे. जसं आता आम्ही सांगितलं की इरा आणि प्रेशा आमचे अनकट डायमंड्स आणि नवग्रहाचे डिझाईन्स आहेत, ते आम्ही खूप युनिक डिझाईन देणार आहेत, because त्यात आम्ही खूप लाईट रेंजपासून स्टार्ट केलेले आहेत आणि हाय रेंजपर्यंत आम्ही ठेवलेले आहेत. सो तुम्हाला फॅन्सी डिझाईन पण खूप छान मिळेल. इवन टर्किश नेकलेस जे आहे ते आमचे 7 ग्रामपासून स्टार्ट आहे, तर ते पॅटर्न्स नवीन मिळेल तुम्हाला. लाईट वेट दागिने खूप चांगले मिळेल इथं आणि व्हरायटी तुम्हाला खूप भरपूर बघायला मिळेल तुम्हाला इथेही कोथरूडमध्ये.
की चोखंदळ ग्राहकांसाठी तर आजकाल सोन्याचे भाव जे वाढत चालले आहेत, तर जनरली आपण विचार करतो की माझ्या घरी सोनं आहे तर त्याचं मी काय करू. तर जनरली मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर जुनं सोनं जेव्हा तुम्ही एक्सचेंज करता तर त्याच्यामध्ये माझं सोनं नाहीये किंवा माझ्या ब्रँडचं नाहीये, तर त्याच्यामध्ये घट केली जाते. तर मलाबारचं एकच तत्व आहे, प्रॉमिस आहे की कुणाकडचंही सोनं तुम्ही घेऊन या, 22 कॅरेट प्युरिटी आहे, तर कुठलाही भाव फरक किंवा वजनात घट न घेता ते आम्ही 100% एक्सचेंज करतो. आणि ही आम्ही जसं ऑफर्स असतात की मान्सून ऑफर आली किंवा अमुक ऑफर आली, तर तसं न करता आपल्याकडे 12ही महिने तुम्ही 22 कॅरेटचा दागिना घेऊन या, 100% एक्सचेंज आहे.
आपल्याकडे त्याचबरोबर मलाबारचं जे ओव्हरऑल जर्नी राहिलेली आहे त्याबद्दल सांगू इच्छितो की जसं 1991मध्ये आपण फर्स्ट स्टोअर लॉन्च केलं, तर आता पुण्यामध्ये हे 9वं शोरूम आणि जवळपास 13 देशांमध्ये 400पेक्षा जास्त शोरूम आतापर्यंत आपण झालेत. आणि त्याचमुळे जी ग्राहकाची नेहमी पसंती ठरली आहे मलाबारकर एक वन गोल्ड रेट म्हणजे One India One Gold Rate, शिवाय आपण इन्शुरन्स फ्री देतो. शिवाय आपल्याकडं 0% मेकिंग चार्जेसमध्ये दागिने खरेदी करण्याचा सुद्धा तुम्ही पुढच्या वर्षी जे काही सेव्हिंग प्लॅन आहेत ते सुद्धा आहेत. त्याचबरोबर जसं आपण म्हणतोय की सोन्याची शुद्धता कशी ओळखावी, जेव्हा सोन्याची शुद्धताबद्दल कोणाला माहिती नव्हती त्यावेळेसपासून मलाबारने आपलं कॅरेट मीटर मशीन म्हणून एक मशीन आहे, त्याच्याद्वारे सोन्याची जी शुद्धता आहे ती शुद्धता आपण चेक करू शकतो आणि तो विश्वास नेहमीच ग्राहकांसमोर दाखवला आहे. त्याचमुळे आत्तापर्यंत ओव्हरऑल मलाबारची जी जर्नी आहे आणि जो काही ट्रस्ट आहे तो बिल्ड केलेला आहे, कारण ते कॅरेट मीटर मशीनमध्ये तुमची जी काही सोन्याची शुद्धता आहे ते दाखवला जातो आणि नेहमीच ग्राहकाचा त्याच्यामुळे ट्रस्ट आहे. आणि आजकाल आत्तापर्यंत जी जर्नी राहिली त्याचमुळे मलाबार हे पसंतीचं ज्वेलर्स म्हणून आहे. ओव्हरऑल 5 दिवसापूर्वी आपण जवळपास फूड डोनेट करतो. ऑलमोस्ट नाही म्हटलं तरी पुण्यामध्ये 2500+ डेली बेसिसला आपण वेगवेगळ्या स्कूल असेल तिथं
तर ते चार हॉस्पिटलमध्ये जातं.
हॉस्पिटलमध्ये प्लस स्कूलचं असेल तिथं स्कूलचं काही आपलं याचं असेल काय म्हणतो आपण त्याला
CSRचं जे आहे, मुलींना शिष्यवृत्ती दिली जाते. मागच्या वर्षीची जी शिष्यवृत्ती दिली आम्ही डिसेंबरमध्ये, ती 494 मुलींना दिलेली आहे, 41 लाखांची.
लक्ष्मी रोडला आपलं शोरूम असताना कोथरूडला शोरूम टाकण्याची आवश्यकता का?
काय होतं ना सर की आता कोथरूडचे जे आहेत कस्टमर्स, आजकाल असं झालंय की माझ्या शेजारी जे दुकान आहे मी तिथे जाईल. लक्ष्मी रोड तर सगळ्यांसाठी आहेच आहे, परंतु ज्यांना हे करायचं आहे की जवळ माझ्या आहे तिथे जायचं आहे, त्यांच्यासाठी हे आहे. म्हणजे आणि आता जर तुम्ही बघितलं तर मलाबार जे आहे प्रत्येक एरियामध्ये आहे. सिंहगड आहे, हडपसर आहे, फिनिक्स आहे, सातारा रोड.
आणि नवीन.